नमस्कार मित्रांनो, अ, तर आपण तेलंगणा राज्यामध्ये आलेलो होतो आणि आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, त्यांनी त्यांच्या आपण यशोगाथाच म्हणता येईल आपण या ठिकाणी त्याची आण- ऐकणार आहोत. अ, त्या अगोदर आपलं अ, दादा नाव सांगा आपलं.
हां, नमस्कार दादा. आपलं गजानंद काळे, वडिलाचं नाव कानबाराव, दसनापूर गाव, इंद्रवली मंडल, जिल्हा आदिलाबाद, तेलंगणा.
नाव सांगा आपलं. बरं.
हां.
तर आपण अ, यावर्षी हे फणसाची झाडं आपल्या शेतामध्ये बघितलेली आहेत आणि शेतसुद्धा आपलं खूप खरकाळ म्हणजे जे दगडाचा भाग म्हणतो अशा स्वरूपात शेत आहे.
हो. हो.
आणि हा निर्णय कसा काय घेतला तुम्ही की फणस लावायचे?
फणस लावायचं त्याचं कारण आपण हर वर्षाला एक कापूस लावायलो, काढायलो, लावायलो, काढायलो, तर कोरडवाहू कोरडवाहू आहे आपलं.
हां.
तर झाडं लावलं तर झाडाकून एका झाडाकून आपल्याला एक हजार रुपये जर मिळाले तरी फायदा होईल म्हणून लावलं.
बरं, मग तुम्ही कोरडवाहू म्हणता, मग हे पाणी पाणी कसं देता याला?
पाणी आता आम्ही तीन बोरा टाकल्या, तीन बोरला बी पाणी नाही, थोडं एक टाकी पाणी येते. त्याच्यावरच समजा एका झाडाला पाच लिटर दहा लिटर टाकून झाडं जगवायलो.
बरं.
हां.
बरं, एकूण झाडं किती लावले फणसाचे?
फणसाचे झाडं एक दीड एकर आहे, ते दीड एकरामध्ये दीडशे झाड बसलं आणि वीस बाय वीस लावले.
किती बाय किती लावले हे? वीस बाय वीस वर दीडशे झाडे पडले.
हां. हां.
आणि बाकी आणखी प- काय रोपं किती तयार केलेली आहेत का आणखी?
आणि काय रोपण आहे लावायचं आहे, काही आंब्याचे बी आहे तर लावून.
बरं.
आंब्याचे एक दीडशे झाड आहे.
म्हणजे फणसाचे दीडशे आणि आंब्याचे दीडशे.
आंब्याचे दीडशे, सगळे मिळून तीनशे झाड आहे.
आणि हे जे रोपं आहेत ते मार्केटमधून कुठे आणले का बनवले घरी स्वतः?
स्वतः बनवून लावले आम्ही.
बरं बरं.
हां.
म्हणजे संपूर्ण जे आहे ते हे म्हणजे हे फणसाचे कसं म्हणजे फळ आणलं होतं का कसं काय केलं होतं?
फळ आणलं होतं.
म्हणजे पिकलेलं फळ आणून?
पिकलेलं फळ आणून त्याला आपण पाकिटमध्ये टाकून पिवशा माती भरून रोप टाकून ते उगवून मग एक सालाच्या नंतर लावलं.
हां. बरं, तुमची जमीन मी आता पाहतो की एकदम खडकाळ आहे आणि आपण या शेतामध्ये आलो, हे भाग एकदम माळाच्या जे वरचा भाग आहे म्हणतो आपण.
हां, वरचा भाग.
आता हे इथून गाव जर गे- गेलं आपण खाली तर गाव एकदम दऱ्यामध्ये दिसते आणि हे एकदम एकदम टेकड्यावर आहे.
हां. दऱ्यामध्ये, हां. टेकड्यावर आहे, शंभर फूट उंच आहे वरी.
शंभर फूट.
हां, गावाहून शंभर फूट उंच आहे वरी.
आणि इथं पाणी जर आपण मारतो म्हणलं, बोर वगैरे मारतो म्हणलं तर पाणी लाग- लागायची असं व्यवस्था काय आहे?
व्यवस्था नाही पण
बरं, आजूबाजूला असं तळं वगैरे जिथं पाईपलाईन करू शकतो असं काय आहे इथं?
काहीच नाही तसे.
म्हणजे तर मित्रांनो बघू शकता एकदम अ, खराब याच्यामध्ये समजून घ्या जिथं की कोणतीच सुविधा नाही, तरी सुद्धा शेतकऱ्यांचं जे अ, आत्मविश्वास आहे की आपण शेतीमध्ये काहीतरी नवीन करू शकतो, इथून याच्यामध्ये सिद्ध होते.
हा.
आणि तुमचा मी कापूस सुद्धा बघितलेला आहे.
हो.
तुम्ही कापूस आता जशी तुम्ही ट्रॅक्टर चालत नाही तिथं तुम्ही सुद्धा कापूस लावलेला आहे.
हो, गोट्या आहेत असे एवढ्या धोंडे आहेत, धोंड्यामध्ये अशी दोरी धरून लावलेली आहे.
बरं बरं.
हां, तिथं
आणि ते तुम्हाला युक्ती कशी सुचली की तुम्ही त्या दगडावर सुद्धा कापूस लावू शकता बा? कसं काय सुचलं तुम्हाला तसं ते?
तसं आम्हाला सुचलं की आता जंगलानं प्रत्येक झाडं आहेत, ते झाडं वाचायले आपण कापूस आता ते झाडं तोडून कापूस लावला.
बरं. हां हां. बरं बरं.
हां.
म्हणजे दगडात झाड झाडा दगडामध्ये सुद्धा तुम्ही कापूस दोरीवर टाकून, ज्यामध्ये तुम्हाला आवताचं कोणतंच काम नाही, ट्रॅक्टर सुद्धा तिथं जात नाही किंवा बैल सुद्धा तिथं जाऊ शकत नाही, अशा जागी तुम्ही सुद्धा कापूस लावून तिथं उत्पादन कसं होते बरं?
हो. हो. हां. हो.
म्हणजे साधारण?
आता एक एका बॅगला पाच क्विंटल येते बघा.
बरं बरं बरं.
हो.
म्हणजे जे आपण रेग्युलरमध्ये शेती करतात, ज्याच्यामध्ये काकरी मारणे, डवर देणे, खत देणे, याच्यामध्ये सुद्धा लोक पाच एकरी पाच क्विंटल काढतात, तिथं तुम्ही बिना खर्चिक फक्त तुम्ही बियाणे टाकले आणि एक दोन फवारणी केली असेल.
हो. हो. हो, दोन फवारण्या, तीन वेळेस खत.
बरं बरं बरं.
हो.
म्हणजे एवढ्या याच्यामध्ये सुद्धा चांगलं नियोजन ज्याला म्हणता येईल हे चांगल्या पद्धतीने केलेले दिसते.
हां.
आणि आता आज रोजी फणसाची वय किती आहे?
आता फणसाचे वय याला साडेतीन साल झाला आता.
साडेतीन वर्ष.
हो.
बरं
जूनमध्ये चार चालू होते.
हां.
बरं. आणि ही व्हरायटी वगैरे म्हणजे आता नाव असं काय असेल ना व्हरायटीला काही माहीत?
व्हेरायटीचं आम्ही फळ आणलं होतं, पिकलेलं होतं, त्याची व्हेरायटी माहीत नाही.
बरं बरं बरं.
हां.
म्हणजे एकच फळ आणलं का दोन तीन फळ आणले तशी?
दोन तीन फळं आणले होते.
म्हणजे वेगवेगळ्या याचे, म्हणजे काय लांबीवाले काय गोलवाले असे काय?
हां. हो हो हो.
एक लांब आकाराचं, एक बालच्या आकाराचं.
बरं
ते कमस कम एक पंधरा किलोचं होतं, एक चौदा किलोचं होतं फळ. एक काय की ना बारा किलोचं होतं.
बरं बरं.
तीन फळं आणले होते आम्ही.
हां हां हां.
हां.
आणि असं तुम्ही कुठं झा म्हणजे बगीचा वगैरे बघितला होता का फणसाचा कुठं असं काही?
हां, फणसाचा बगीचा बघायला गेलतो कागजनगरला.
म्हणजे बरं.
हां, त्यानं दोन एकच दोनच एकर लावला त्यानं.
हां हां.
तर त्याला खूप फायदा भेटायला, त्या हिशोबानं आपण बी लावलं मग.
बरं. म्हणजे एक आयडिया सुचली की ती आपण सुद्धा अशा कोरडवाहू शेतीमध्ये फणसाची शेती करू शकतो बा.
हां. हो ना.
बरं, खूप छान वाटलं. आणि आपण सहज लग्नाला ज्या या ठिकाणी आलो होतो, म्हणजे सोयऱ्याचं लग्न होतं आणि यांची जाणून बुजून आपण मागच्या वर्षी सुद्धा या प्लॉटमध्ये भेट दिली होती, पण मागच्या वर्षी आपण काही व्हिडिओ वगैरे बनवलं नाही.
हां.
पण यावर्षी जाणून बुजून असं आपल्याला एक वाटलं की शेती जी आहे, काही शेतकरी शेतीला आपलं दोष देतात की माझ्या शेतामध्ये जमीन हलकी आहे, खडकाळ जमीन आहे, एकच फूट काळीची माती आहे, म्हणजे असे जे दोष देतात शेतकरी त्यांच्यासाठी एक थप्पड म्हणावं लागेल आपल्याला.
हो हो. हो.
कारण की एवढ्या याच्यामध्ये तुम्ही जर चांगल्या पद्धतीचं नियोजन करत असाल तर एक प्रे प्रेरणा घे घेण्यासारखंच त्याला म्हणता येईल.
हो. हो. हां.
तर मित्रांनो, शेती जी आहे हे तुम्ही त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे आणि तुमचे जे आत्मविश्वास करण्याची जी जिद्द म्हणतो आपण हे चांगली असली पाहिजे. म्हणजे शेतीमध्ये शंभर टक्के तुमची नवीन नवीन तुम्हाला प्रेरणा तिथून घेता आली पाहिजे. म्हणजे तुम्हाला कोणती पिकं जे आहेत, आता कोरडवाहू आहेत तर तुम्ही फळबागाचा विचार केला, ते खूप चांगलं वाटलं.
हो.
कारण की याच्यामध्ये आता कोरडवाहूमध्ये तुम्ही काय केलं असतं, कापूस किंवा कापूस किंवा मग सोयाबीन प्लस तूर एवढंच पिकं तुमचे आले असते आणि ते पण निसर्गाच्या भरवशावर.
कापूस तेवढंच. हो. तूर. हो, तेवढंच. हो.
आता तुम्ही एवढं पाणी कमी असून सुद्धा फळ फळझाड फळझाड जे आहेत हे जगवलेले आहेत आणि आंतरपीकमध्ये आम्ही कापूस घेतला आणि याला पाणी कसं देता मग दररोज देता का म्हणजे आठ दिवसाला?
हो. कापूस घेतला. आठ आठ दिवसाला पाणी. हो.
साधारण किती लिटर पाणी देता एका झाडाला?
पाच लिटर.
म्हणजे आठ दिवसाला पाच लिटर.
हा.
आणि डोक्यावर पाणी मग हे हे पाणी द्यायचं कसं मग?
आता पाईप लावून, लहानसं आपले सिंगल पीस मोटरचं पाईप राहते ना, हां, त्या पाईपावरच थोडं सोडायचं.
बघू शकतो. बरं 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 म्हणजे म्हणजे आणि किती वेळ जाते बरं दिवसामध्ये मोटर ही? म्हणजे
एका दिवसामध्ये एक तासच चालते.
<laughs> बरं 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 म्हणजे दिवसभर सुद्धा मोटर चालत नाही, म्हणजे एवढ्या कमी पाण्यामध्ये.
हां, एका तास चालते ना, चालत नाही. हां, तेवढ्या कमी पाण्यामध्ये एवढं ॲडजस्ट करायला आता.
हां, बरं बरं बरं.
हां, तीन बोर पाडले पण पाणी नाही लागलं ना.
आणि म्हणजे पाणी बाहेर तर निघलं असेल ना कमीत कमी?
पाणी मुद्दाम निघलं नाही बाहेर. ते आता निसर्गाच्या हिशोबाने तेवढं धुब्बाच निघला, पण दोन चार दिवसाला मग थोडं पाणी आल्यानं मग मोटर घेतली विकत. करंट बी नव्हता, करंट घेतला. आता तेवढ्यावरच निभावलं म्हणल्यावर आता.
बरं बरं बरं.
हां.
म्हणजे तुम्हाला इथून जे तुमचे फळबाग आहे, आंबा आहे आणि फणस आहे, ही आता एवढ्या कमी पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही काढत आहे म्हणजे खूप चांगलं आहे.
हां. हो. हो. हो.
कारण की बरेच शेतकऱ्यांकडे भरपूर पाणी आहे पण काय करावं काय नाही हे सुचत नाही. तुम्हाला कुठेतरी थोडंसं सुचलं, एवढ्या कमी पाण्यात सुद्धा आपण झाडं जगू शकतो, हे तुम्हाला म्हणजे चांगलं चांगलं म्हणता येईल याला.
हो ना.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेतीचं नियोजन तुम्हाला भविष्यामध्ये जर कमी पाणी असेल किंवा मग टेकड्यावरची जर जमीन असेल तर अशा ठिकाणी फळझाडं जी आहेत हे तुमचे शंभर टक्के फायद्याचे होणार आहेत असं मला शंभर टक्के वाटते. आणि तुम्ही एवढं चांगल्या पद्धतीने झाडं म्हणजे पाणी टाकून जगवत आहे, साधारण पाच सहा वर्षामध्ये आणखी याला चांगली फळधारणा होईल.
हो. हो.
तर आपण पुन्हा एकदा याचा व्हिडिओ पुन्हा रिपीट घेणार आहोत साधारण पाच वर्षांनंतर, कारण की याच्यामध्ये यांनी जी मेहनत घेतलेली आहे ही कशा पद्धतीने त्यांना फळं मिळत आहेत, आंब्याचे, फणसाचे, यांचं जे एकदम प्लॉट जे जेव्हा डेव्हलप होईल तेव्हा आपण तुमच्या पुन्हा एकदा व्हिडिओ ही जी ही आहे त्यामुळे पुन्हा कंटिन्यू करू.
हो ना. हो. हो ना.
धन्यवाद.
धन्यवाद.